नमस्कार मैत्रिणींनो, एकतीस डिसेंबर निमित्त मी आज बनवणार आहे चुलीवरची एकदम टेस्टी मटण बिर्याणी. तर बिर्याणी खूप छान झाली आहे, नक्की बघा व्हिडिओ. नमस्कार मैत्रिणींनो, Cooking Marathi Tadka या youtube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे एकतीस डिसेंबर, तर एकतीस डिसेंबरसाठी मी मटण बिर्याणी करून दाखवणार आहे तुम्हाला चुलीवरची. तर त्यासाठी हे आपण फ्रेश एकदम एक किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. नंतर हे लसूण, आलं, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि कांदा आणि टोमॅटो एवढं साहित्य घेतलेलं आहे. इथं हे चूल पेटवली आहे बघा, मस्त असा जाळ चालू आहे आणि वरती पातेलं ठेवलेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तर हे तेल तेल टाकून घेतलेलं आहे तीन चमचे. तर आपण आता हे तेल छान गरम होऊ देणार आहेत. याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघू. तर तेल छान गरम झालेलं झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. मस्त एकदम गुलाबी कलरवर आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. छान एकदम फ्राय करायचा आहे. जाळ पण एकदम चांगला घातलेला आहे. तर हे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची जाडसर पेस्ट करते. तर हे कांदा छान असा फ्राय झालेला आहे. परत आणखी दोन मिनिट फक्त परतून घेणार आहे. तर झाला आहे आपला, बघा एकदम कलर पण असा गुलाबी असा आलेला आहे. तर या वेळेला आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. दोन टोमॅटो घेतलेले आहेत गावरं. तर हे पण छान आपल्याला तेलावर परतून घ्यायचे. तर हे टोमॅटो छान असे फ्राय झालेले आहेत. तर या वेळेला आपल्याला याच्यामध्ये आले लसणाची पेस्ट टाकायची आहे. हे वाटून घेतलेलं आहे आलं लसूण, त्याच्यातली अर्धी पेस्ट टाकणार आहे मी. मिक्स करायचं छान. ते आलं लसूण छान मिक्स करून घेतले टोमॅटो कांद्यामध्ये. दोन मिनिट चांगलं परतून घेतलेलं आहे. खमंग सुगंध सुटला आहे. आता या वेळेला आपल्याला याच्यामध्ये हे आपण धुवून घेतलेलं जे मटण आहे ते टाकून घेणार आहे. आणि छान परतून घेणार आहे.
आणि चांगलं परतून घेतल्यानंतर दोन चमचे मीठ टाकून घेणार आहे. मीठ एकदम बरोबर टाकल्यानंतर मस्त आपल्या मटणला छान चव लागते, त्याच्यामुळे बरोबर टाकून घ्यायचं. एक किलो असल्यामुळे दोन चमचे लागणारच. आणि याच्यानंतर आपण ताट ठेवून याच्यावर पाणी टाकणार आहे. अर्धा हे पाणी टाकायचं आहे आपल्याला, अर्धा तांब्या. पाणी गरम पण होतं आणि खाली लागत पण नाही. तर एक दहा मिनिटांनी आपण बघू आता. तर दहा मिनिट झालेलं आहे. तर आपण आता हे पाणी पण छान गरम झालेलं आहे, तर पाणी सोडून घेणार आहे. आता पाणी आपण खाली उतरून घेणार आहेत. बघा कसं छान एकदम पाणी सुटलेलं आहे मस्त, आणि मटनचा कलर पण चेंज झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये आता हे गरम पाणी केलेलं आहे ते सोडणार आहे. टाकून घेते पाणी. आणि छान वीस मिनिट आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे मस्त एकदम जाळ एकदम ढणढण घालून. तर झाकून ठेवते. परत आणखी आपण वर पाणी टाकून घेणार आहे, अर्धा चमचा अर्धा तांब्या. ते हे आपलं मटण शिजतंय तोपर्यंत आपण हे खडे मसाले वाटून घेणार आहे. मी अख्खे टाकणार आहे, टाकणार नाही, वाटून टाकणार आहे. त्यासाठी हे दालचिनी घेतलेली आहे, उंची शहाजिरे एक चमचा घेतलेला आहे, दहा ते बारा मिरे आहेत, दहा बारा लवंगा आहेत आणि आठ दहा विलायची आहे. तर हे छान असं पावडर करून घेणार आहे, जरा दरदरी थोडीशी जाडसर. तर हे अशा प्रकारे जाडसर आपण हे सो खडे मसाले वाटून घेतलेले आहेत. हे आपलं आता मटण मटण पंचेचाळीस मिनिट झालं शिजतंय. तर आपण आता याच्यामध्ये एक किलो मटण घेतलेलं आहे, तर एक किलोच मी तांदूळ घेतले, थोडीशी अर्धी वाटी जास्त घेतलेला आहे. तर ह्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून एक दहा मिनिट मी थोडंसं असंच ठेवून देणार आहे आणि नंतर फोडणी देते. तर हे एक तास झालेलं आहे. तर आपण आता हे उतरून घेणार आहे मटण आणि बिर्याणीला फोडणी देऊन घेते.
तर हे आता छान एकदम मटण शिजलेलं आहे. हे बघा एकदम मस्त. आपण याच्यामध्ये हळद टाकलेली नाही. तर इकडं आता पातेलं बिर्याणीसाठी ठेवले गरम करायला. तर पातेलं गरम झालेलं आहे, तेल टाकून घेते. एक आपल्याला दीडशे ग्रॅम तेल टाकून घ्यायचं आहे आणि चमच्याने जर म्हणाल तर सहा सात चमचे टाकायचे, हा चमचा. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला तेजपत्ता टाकायचा आहे. तर तेजपत्ता टाकलेला आहे, दालचिनीचे थोडेसे तुकडे आहेत. नंतर हे वेलची अशी फोडून घेतलेली आहे पाच. नंतर लवंग आहेत पाच सात आणि पाच सात मिरे आहेत आणि थोडीशी उंची शहाजिरी आहे. तर आपण आता दालचिनी टाकून घेणार आहे. नंतर वेलची पण टाकते आणि लवंग, मिरे आणि उंची शहाजिरे टाकून घेते. हा कांदा एक मोठा उभा चिरून घेतलेला आहे, तो पण टाकते. छान याला एकदम गुलाबी कलरवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा छान कांदा एकदम गुलाबी कलरवर परतून झालेला आहे. आता याच्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक पाच सहा हिरव्या मिरच्या आहेत, त्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत मधून, ते पण टाकून घेते. त्याला एक काही सेकंद आपल्याला फक्त फ्राय करून घ्यायचं. नंतर हे आपण थोडंसं आल्या लसणाचं वाटण ठेवलं होतं ते पण टाकणार आहे, ते छान परतून घ्यायचं. आणि याच्यानंतर आपल्याला हे तांदूळ आपण दहा मिनिट भिजत घातले होते, त्याच्यातलं पाणी निथरून आता हे टाकून घेते कांद्यामध्ये. तर हे तांदूळ टाकून आता छान मिक्स करून घ्यायचे, एकदम तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला हे तांदूळ. दम बिर्याणी सारखीच करणार आहे, तुम्हाला एक वेळेस चुलीवरची दम बिर्याणी पण करून दाखवते. आज अशा पद्धतीने करून बघा. आता हे छान तेलावर परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे आपण जे मसाले वाटून घेतले होते, खडे मसाले, त्याची पावडर ते टाकून घेणार आहे. नंतर हा तीन लिंबूचा रस आहे तो पण टाकून घेते आणि मिक्स करून घ्यायचं छान. नंतर आपण हे जे मटनचे पीस आहेत ते पीस टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये.
थोडासा रस्सा करण्यासाठी ठेवणार आहे मी, बाकीचं टाकून घेते. थोडासा रस्सा ठेवलेला आहे, तर याची मी रस्सा करून घेणार आहे तिखट याच्यासोबत बिर्याणीसोबत खायला. आणि हे मटण आता परतून घेते छान. आणि याच्यामध्ये आपल्याला आता गरम पाणी सोडून घ्यायचं आहे. गरम पाणी करून घेतलेलं आहे, गरम पाणी टाकते शिजण्यासाठी जितकं लागेल तेवढं. ते आपण पाणी सोडून घेतलेलं आहे. तर आता छान ह्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर या वेळेला आपण आता मीठ टाकणार आहे, कारण फक्त मटण पुरतं मीठ टाकलं होतं, तर ह्याच्यासाठी पण आता भातासाठी आणखी दोन ते अडीच चमचे आपल्याला मीठ टाकायचं आहे. अंदाजानुसार मीठ टाका. हे माझ्या तांदळाच्या अंदाजानुसार हे इतकं पाणी घेतलेलं आहे, तांदळाच्या वर एवढं पाणी. आता याला पाणी वगैरे टाकायची गरज नाही किंवा हलवायची पण गरज नाही. उकळी आल्यानंतर फक्त मंद गॅसवर मंद जाळावर आपल्याला शिजू द्यायची आहे. तर बघा जवळून तुम्हाला दिसत असेल हे उकळी छान आलेले आहे. तर या वेळेला आपल्याला आता ताट एकदम घट्ट झाकून ठेवायचं आहे याच्यात. आणि एक दहा ते पंधरा पंधरा मिनिटात आपली बिर्याणी तयार होती. नंतर दाखवते तुम्हाला, तोपर्यंत मी रस्सा करून घेते. तर आपली बिर्याणी शिजते तोपर्यंत आपण ह्याला फोडणी देऊन घेणार आहे. तर त्यासाठी पातेलं गरम करायला ठेवले, तेल टाकून घेते. दोन चमचे तेल टाकणार आहे. तर तेल गरम झालेलं आहे. एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो कांदा टाकते. कांदा चांगला गुलाबी कलरवर फ्राय होऊ द्यायचा. आणि आपण याच्यासाठी रश्श्यासाठी काही असं मसाला काही वेगळा वापरणार नाही, फक्त हे मसाले वापरते. ते काळा मसाला आहे, काळा तिखट, नंतर थोडीसं कलरसाठी लाल तिखट वापरलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हळद आहे. तर हे कांदा चांगला फ्राय झालाय, तर हे आपण टाकून घेणार आहे तिखट. एक दहा सेकंद फक्त मिरची आपल्याला तळून घ्यायची, म्हणजे मिरची छान तळून घेतल्यानंतर तर्री छान येते. आणि ढवळत राहायचं कंटिन्यू, म्हणजे करपत नाही. हे आपण जे रस्सा काढला होता तो रस्सा टाकते. थोडंसं गरम पाणी सोडते आणि हे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ आहे ऑलरेडी याच्यामध्ये, उगं थोडंसं पाव चमचा मीठ टाकते आणि छान उकळी येऊ द्यायची.
तर बघा छान आपल्या रश्श्याला मस्त कड आलेली आहे आणि तर्री पण किती छान आली. तर आता हे बंद करते, त्याच्या अगोदर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि आपण बघू आता बिर्याणी शिजली आहे का नाही ती. तर दहा मिनिट झालेला आहे, बघू आपण आता झालंय का. बघा किती एकदम मस्त शिजलेला आहे आणि पाणी पण एकदम किती ॲक्युरेट पडलेलं आहे. तर आता आपण या वेळेला याच्यामध्ये हे टाकणार आहे, कलर टाकणार आहे. तर कलर टाकल्यानंतर थोडंसं कलर पण छान येतो आणि आपली बिर्याणी मस्त अशी दम बिर्याणीसारखी लागते, म्हणजे दिसते. तर वरतून आता कोथिंबीर टाकते, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पाच मिनिट आपल्याला आता फक्त झाकून ठेवायचं आहे याला. आणि जाळ पण आपण आता बंद करणार आहेत. ते आता पूर्ण लाकडं बाहेर ओढून घेतलेले आहेत आणि आरावर आपली पाच मिनिट आता दमू द्यायची आहे बिर्याणी. तर आपण बिर्याणीमध्ये आणलेली आहे. तर बघा एकदम परफेक्ट आपली शिजून तयार आहे, एकदम अशी मोकळी सळसळीत झालेली आहे. तर हे मिक्स करून घेते छान. तर ताट करते. तर बघा आपली थर्टी फर्स्टची मस्त एकदम आजचा बेत तयार झालेला आहे. एकदम छान असे दम बिर्याणीसारखीच बिर्याणी. नंतर हा झणझणीत असा रस्सा, लिंबू, टोमॅटो आणि कांदा. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.